सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
गणपतराव पाटील यांना मातृशोक. स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील साहेब यांच्या पत्नी व श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख श्री गणपतराव अप्पासाहेब पाटील यांच्या मातोश्री श्रीमती कृष्णाबाई अप्पासाहेब पाटील यांचे वयाच्या एकशे दोनव्या वर्षी अल्पशा आजाराने आज पहाटे निधन झाले. स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील हे आपल्या आयुष्यातील सात दशके शेती व सहकार क्षेत्रात कार्यरत होते. त्यांनी या कालावधीत अनेक सहकारी संस्थांची उभारणी करून दत्त उद्योग समूहातील संस्था देशभरात नावारूपास आणल्या. त्यांच्या या कार्यकिर्दीत त्यांना अनेक चढउतारांना सामोरे जावे लागले, परंतु या कालात श्रीमती कृष्णाबाई पाटील या त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांनी कौटुंबिक जबाबदारी समर्थपणे पूर्ण केली होती. त्यांनी मुलगा गणपतराव पाटील, मुलगी व चार नाती यांच्या जडणघडणीत मोलाचे योगदान दिले. त्यांच्या या संस्कारामुळेच त्यांचे चिरंजीव गणपतराव पाटील हे शेती व सहकार क्षेत्रात तळमळीने व जिद्दीने कार्यरत आहेत. श्रीमती कृष्णाबाई पाटील यांना रोटरी क्लब ऑफ सांगलीकडून आदर्श माता पुरस्काराने गौरवण्यात आले होते. त्यांच्या स्थितप्रज्ञ स्वभावामुळेच त्यांना एकशे दोन वर्षाचे आरोग्यपूर्ण आयुष्य लाभले. सारे पाटील साहेबांच्या प्रमाणे त्यांनीही मरणोत्तर देहदानाचा संकल्प केला होता. त्यानुसार त्यांच्या आज पहाटे निधनानंतर शासकीय वैद्यकीय विद्यालय मिरज येथे देहदान करण्यात आले. दरम्यान कारखाना कार्यस्थळावर श्री दत्त उद्योग समूहातील कामगारांच्या वतीने शोकसभा घेऊन भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, चार नाती, नातजावई, परतवंडे असा परिवार आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.